या ठिकाणी लाडकी बहीण योजनेच्या माध्यमातून पंधराशे रुपये महिन्याला देण्याचा निर्णय आपण घेतला तर या ठिकाणी काही लोकांच्या पोटात दुखायला लागलं कोणी म्हणाल तुम्ही महिलांना विकत घेता का कुणी म्हणाल महिलांना लाच देता का अरे नालायकांनो तुम्हाला कधीतरी बहिणीचं प्रेम समजेल की नाही अरे बहिणीच्या प्रेमाचं मोल नसत बहिणी ज्यावेळेस प्रेम करतात भरभरून करतात आमच्या बहिणी तर अशा एक वेळेस स्वतः जेवणार नाही पण भावाला त्या ठिकाणी जेव घालतील आपल्या भावाकरता काही पण करण्याची त्या ठिकाणी इच्छा शक्ती आमच्या बहिणींमध्ये असते त्यामुळे हे पंधराशे रुपयामध्ये बहिणींचं प्रेम कोणीच विकत घेऊ शकत नाही अरे पंधराशे रुपये तर या ठिकाणी आमच्या बहिणींना दिलेली भाऊबीज आहे ते प्रेम आहे अरे आम्ही तुमच्या प्रेमात उतराई होऊ शकत नाही पण जी काही राज्याची क्षमता आहे त्या क्षमतेच्या माध्यमातन आमच्या बहिणींच्या संसाराला थोडासा हातभार आमचाही लागला पाहिजे म्हणून मुख्यमंत्री लाडकी बहीण योजना आपण सुरू केली परवा एक नेते म्हणाले पंधराशे रुपयामध्ये काय होत माझा त्यांना सवाल आहे तुम्हाला संधी मिळाली होती फुटकी कवडी पण तुम्ही आमच्या माता भगिनींना दिली नाही आता आम्ही पंधराशे रुपये देतो तुमच्या पोटात का दुखताय आहे भगिनी या सावत्र भावांपासून तुम्हाला सावधान राहावं लागेल ज्यांना तुम्हाला मिळणारे पंधराशे रुपये पचत नाही आहे